नमस्कार, जय महाराष्ट्र. आजच्या दिवसभरातील अतिशय महत्त्वाची एक राजकीय अपडेट. या राजकीय अपडेटमुळे अनेक नेत्यांना या ठिकाणी धक्का बसणार आहे. नेमकं घडलंय काय आणि एका बड्या नेत्याने जो दावा केलेला आहे त्या दाव्यानुसार आता एक अतिशय महत्त्वाची राजकीय घडामोड घडायला सुरुवात झालेली आहे. 2.5 वर्षापूर्वी पक्षामध्ये फुटाफूट झाली आणि शिवसेना पक्ष हा Eknath Shinde यांच्याकडे गेला. उद्धव ठाकरे यांच्याकडे नवीन चिन्ह आणि नवीन पक्षाचं नाव आल्यानंतर लोकसभेला विजय मिळवला, मात्र या ठिकाणी शिवसेना विधानसभेला बॅकफूटवर येताना दिसली. तसं बघायला गेलं तर ठाकरेंचे 15 राहिलेले आमदार ते 20 झाले, मात्र काँग्रेस ही संपताना दिसली आणि शरद पवार यांच्याही राष्ट्रवादीला मोठा धक्का बसला. अशातच अजित पवार आणि शरद पवार यांच्या एकत्र येण्याच्या हालचाली सुरू असतानाच या ठिकाणी मात्र आता नवा एक राजकीय खेळ समोर येताना दिसत आहे. शरद पवारांनंतर उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांचाही पक्ष म्हणजेच भाजप आणि ठाकरेंची सेना ही काही प्रमाणात जवळीक येताना दिसत आहे आणि जवळीक साधण्याचा प्रयत्न मुद्दामून केला जातोय. टाळी एका हाताने वाजत नाही, दोन्ही हाताने वाजते असा आरोप आणि असा एक निष्कर्ष बड्या नेत्यांनी काढलेला आहे. या ठिकाणी भविष्यकाळामध्ये शिंदे गट आणि अजित पवार गटाला धक्का देण्याच्या तयारीत भाजप आहे. तर ठाकरेंसोबत पुन्हा एकदा जुळवून घेऊन ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस लवकरच आपल्याला एकत्र दिसतील यामध्ये शंका वाटायला नको असा थेट सवालही बच्चू कडू यांनी व्यक्त केलेला आहे. एकंदरीत बघता या ठिकाणी मुख्यमंत्री पदाची खुर्ची भेटल्यानंतर दिलेल्या शुभेच्छा आणि वेळोवेळी सादाला प्रतिसाद देण्याचं काम देवेंद्र फडणवीस आणि ठाकरेंच्या सेनेमध्ये होताना दिसत आहे. त्यामुळे या दोघांसोबत बिनसल्यानंतर आणि या दोघांवरती अंकुश ठेवायचा असेल तर ठाकरेंची जवळीक ही साधायलाच हवी असाही भाजपचा डाव आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.